आणि जर कोणत्या ताईला माझ्या साडी आवडली असेल तर व्हॉट्सअप नंबरला हाय करा आणि साडीचा स्क्रीनशॉट घेतला असेल तर पाठवा, पत्ता व्यवस्थित द्या. नक्कीच त्या ताईच्या म्हणजे ताईला ताईंच्या घरापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करीन. आणि लवकरात लवकर म्हणजे सांगा तुम्हाला आपले म्हणजे शॉप कसा वाटतोय किंवा आपलं दुकान कसं वाटतंय, आपल्या सगळ्यांचं म्हटलं तरी चालेल. तर आज मी म्हणजे आपल्या दुकानात कोणती कोणत्या प्रकारच्या साड्या मी ठेवते, माझ्याकडे कोणत्या साड्या जास्त सेल होतात, कोणत्या चालतात, म्हणजे गावात आहे ना दुकान, गाव लेवलला एवढं काही म्हणजे सिटीत वगैरे नाही आहे, ग्रामीणमध्येच आहे. तर बायकांना अशा पद्धतीने माझ्याकडे साड्या लागतात. म्हणजे ग्रामीणमध्ये आहे म्हणजे क्वालिटी नाही आहे किंवा माझ्याकडे variety नाही आहे किंवा म्हणजे एकदम डल पॅटर्न आहेत असा काही विषय नाही ताईंनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान म्हणजे सूत पण असतात आणि खो नवीन नवीन जशा variety येतील ना म्हणजे ज्या मार्केटला चालतात ना तर त्या आणते आणि खूप सेल होतात माझ्याकडं ह्या पद्धतीची सुतं. तर बघूयात आपण, आज मी तुम्हाला एक पॅटर्न दाखवते आणि त्यातले कलर दाखवते, कारण पूर्ण म्हणजे सगळं दाखवणं शक्य होत नाहीये. तर मी तुम्हाला रोज एक एक पॅटर्न दाखवत जाईल. तर बघा, सुंदर असा पिंक कलर आहे. तर पिंक कलर सगळ्यांच्याच आवडीचा असतो, तुम्ही इथे बघू शकता. आणि लेस पण खूपच सुंदर आहे याची, अजिबात शेवटपर्यंत खराब होणार नाही. रफटफ असा पॅटर्न आहे, तुम्ही कसंही म्हणजे डेली यूजला वापरू शकता, अजिबात खराब होत नाही. आणि माझ्याकडे तर खूप म्हणजे ह्याला मागणी असती. हे क्रश पण नाहीये आणि ब्रासो पण नाहीये, थोडंसं वेगळं सूत आहे, सांगता नाही येणार एवढं परफेक्ट, पण खूप सुंदर असं म्हणजे सूत आहे याचं. इथे बघू शकता तुम्ही घडी किती म्हणजे छोटी होती, तरी ह्याच्यात अजून कागद आहे त्यामुळे जरा मोठी झाली. कापड एकदम म्हणजे मऊ असं स्मूथ आहे, पण घसरट नाहीये. तर सगळ्यांच्याच आवडीचा सुंदर असा पिंक कलर. आणि साडी मी खोलून दाखवणार नाही, कारण काय होतं मला घडी जमत नाहीये अजून, त्यामुळे मी साडी खोलत नाही. तर इथे तुम्ही हा पोस्टर बघा, अशा पद्धतीने म्हणजे ब्लाऊज पीस आहे आणि साडी येते ती पूर्ण म्हणजे अशी दिसू शकते साडी. पदर आणि निर्यात वगैरे खाली लेस एकदम रफटफ आणि खूप सुंदर अशी लेस आहे, उचकटणार नाही किंवा काय नाही. आणि ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आहे. तर आता आपण दुसरा कलर बघूयात ह्यातलाच. सहा कलर आहेत, मी तुम्हाला पूर्ण कलर दाखवते. तर ह्याची किंमत पण दाखवणार सांगणार आहे मी तुम्हाला, त्यासाठी आपण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान किंमत आहे, तुम्हाला सगळ्यांना आवडेल, मी गॅरंटी देते. कारण इथे बघू शकता हा दुसरा कलर खूप सुंदर आहे हा पण, कापड पण तुम्ही इथे बघा. आणि हा पोस्टर पूर्ण म्हणजे असा येतो, पूर्ण साडीचा पीस असा आहे. लेस खूप छान आहे बरं का ताईंनो, उचकटणार नाही किंवा काय नाही, एकदम रफटफ असा पॅटर्न आहे. आणि सगळ्या म्हणजे डेली यूजसाठी किंवा मंडईला वगैरे जाताना आपण घालू शकतो असा हा पॅटर्न आहे, एकदम हलका पण पॅटर्न नाहीये. तर आता आपण तिसरा कलर बघूयात.
तर हा आहे ऑरेंज कलर, खूप छान आहे बघा. आणि ह्याचं पॅकिंग पण खूप छान आहे. अशी बॅग येते, मस्त अशी बॅग आहे बघा, ऑरेंज कलर. आणि त्याचा पोस्टर बघा तुम्ही अशा पद्धतीने साडी. जरी मी साडी उघडली नाही तरी तुम्हाला इथं पोस्टरवरती समजेल साडी कशा पद्धतीने आहे, पदर कसा आहे तिचा. आणि लांबीला रुंदीला पण खूप छान साड्या आहेत. कोणा म्हणजे आत्तापर्यंत कोणाची वरड नाही की लांबी रुंदी कमी पडली. आणि ब्लाऊज पीस पण ह्यातला खूप सुंदर आहे. तर आता आपण चौथा कलर बघूयात. तर सुंदर असा ग्रे कलर आहे, सगळ्यांच्या आवडीचा. ग्रे खूपच सगळ्यांना आवडतो. कापड पण एकदम खूप छान आहे. काय सुंदर दिसते साडी बघा तुम्ही ते. तर आता आपण पाचवा कलर बघूयात. बॅगमधून का काढून दाखवते तुम्हाला, जेणेकरून कापड तुमच्या लक्षात यावं. बॅगमध्ये काय कापड लक्षात येणार नाही म्हणून प्रत्येक कलर मी बॅगेतून काढून दाखवते. तर इथे बघू शकता आपण काय सुंदर कलर आहे. पूर्ण म्हणजे पूर्ण कलर ना खूप छान आणि फ्रेश कलर आहेत. त्याचा पोस्टर बघा. आणि सहावा कलर आता लास्ट नंबर. तर सहा कलर आहे ह्याच्यात, खूप सुंदर आहे. आता ह्याचा पोस्टर दाखवतो तुम्हाला पॅटर्न कसा येईल ते. आणि ब्लाऊज पीस पण ह्यातला छान आहे बरं का, म्हणजे प्रत्येक साडीतलाच ब्लाऊज पीस छान आहे. तर आता तुम्ही सगळे म्हणजे वाट बघत असाल प्राईसची, तर प्राईस म्हणजे खूप म्हणजे खूप सगळ्यांना म्हणजे आवडणार याची मी खात्री देते, कारण एकदम व्यवस्थित मी प्राईस लावते. आणि रेट तर फक्त आणि फक्त साडी ही साडेपाचशे रुपयाला आहे. साडेपाचशे रुपये ही जी प्राईस आहे. <coughs> जर कोणाला आवडली असेल तर व्हॉट्सअप नंबरला हाय करा आणि पूर्ण तुमचा पत्ता ॲड्रेस व्यवस्थित पाठवा. तर तर पत्ता पाठवा. तुम्हाला ह्यातली कोणती साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट मारू स्क्रीनशॉट घ्या तुम्ही आणि तो स्क्रीनशॉट मला व्हॉट्सअपला पाठवा. नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करेल ताईंनो. आणि खूप छान साड्या आहेत, सूत पण खूप छान आहे, डेलीसाठी मस्त असा पॅटर्न आहे. तुम्ही इथे कलर बघा, मी तुम्हाला पुन्हा एकदा कलर दाखवते. जरी एखाद्या ताईला माझ्या आवडले असेल, स्क्रीनशॉट घ्यायचं असेल, मागवायचे असेल तरी बरे पडेल. तर फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयात भेटून जाईल साडी. खूप छान कलर आहेत.
तर असेच एकदम छोटे छोटे व्हिडिओ बनवते मी, तर व्हिडिओ आपले शेवटपर्यंत बघत जावा. आणि उद्या पण आपण दुसरा एक नवीन तुम्हाला पॅटर्न दाखवणार आहे मी. तर देण्या घेण्यासाठी किंवा स्वतःला सुद्धा वापरण्यासाठी खूप म्हणजे खूप साडी छान आहे. फाटेपर्यंत ह्या साडी म्हणजे ह्या ह्या कपड्याला काहीच होत नाही, कारण बऱ्याच वेळा मला मागणी पण येते आणि मी स्वतः वापरलेले आहेत यातल्या साड्या, त्यामुळे कापड अजिबात खराब होत नाही. डिलिव्हरीसाठी खूप छान पॅटर्न आहे.